हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज माझ्या मुलगीने तिच्या मुलासाठी काय खरेदी केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. फ्लिपकार्टवरनं खरेदी केलेलं आहे. छान असं काहीतरी खरेदी केलेलं आहे, मला पण माहीत नाही. तर चला आपण बघूया. चिनू ओपन करणार आहे, बघूया चला आपण काय आहे ते. करा ओपन. इकडनं काढ, इकडून काढ. केलं का? तर बघा, हे चिनूची काय खरेदी आहे, चिनूसाठी घेतलेले आहे. काय आहे बघा. हे ओपन पण करायला येईना झालं ते, तिकडपट्ट्या भरपूर असल्यामुळं ते ओपनच करायला येईना झालं. चालू केला का? इकडं दाखव. आणि लांब धर की जरा, मोबाईल लांब धर. खोको पण सगळं फाटून झालं. नीट धर मोबाईल. तर हा सायकलला हवा मारायचा पंप घेतलेला आहे. दमले मी पंप काढून, एक खोलूनच दम दमले मी. हे बघा, हे लावायचं. बंद बंद कर, बंद कर जरा. तर हा आहे बघा सायकलला हवा मारायचा पंप, चिनूचं चिनूला घेतलेला पंप. आता हे कसं करायचं मला नाही माहिती, ते अजून जोडायचं आहे. हे कसं कसं मला नाही माहिती.
जोडलं.
जोडलं काय? हां, हे बघा, हे बघा, हा आहे हवा मारायचा पंप.
लाव.
जोड आता तुझं ते बंद करते मोबाईल कोणी.